कुंडलिक बापू खांडेंनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे आणि अंबादास दानवे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय. यावेळी त्यांनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांवर निशाणा साधला आहे. हे 3 साप आहेत, एकमेकांची शेपूट त्यांच्या तोंडात आहे, एकमेकांना गिळण्याचं राजकारण करतात असंही त्यांनी म्हटलंय. तर गोपीनाथ मुंडेंमुळे Beed मध्ये भाजपला प्रेम दाखवलं असं म्हणत त्यांनी निशाणा साधलाय.
सत्तेसाठी साठमारी सुरू आहे. म्हणजे काल एका वृत्तपत्राच्या अग्रलेखात चांगलं त्यांचं वर्णन केलं होतं की त्यांना सर्पाकार परिस्थिती झालेली आहे. म्हणजे 3 साप, प्रत्येकाची शेपूट प्रत्येकाच्या तोंडात, सगळेच एकमेकाला गिळायला बसले. ही अशी गिळागिळी सुरू झाल्यानंतर जनतेकडे कोण बघणार? आणि शेतकरी तर फार हताश झालेला आहे, त्याला नुकसान भरपाई वगैरे तर सोडाच, काहीच मिळत नाही. कारण ज्या ज्या वेळेला मी शेतकऱ्यांमध्ये जातो, मला शेतकरी आवर्जून सांगतो की साहेब, तुम्ही जशी आमची कर्जमुक्ती केली होती तशी आजपर्यंत कोणी केली नाही. हे एक त्यावेळेला मी जे माझं कर्तव्य बजावायचं ते बजावलं. आता परत एकदा तुम्ही कुंडलिक, तुम्ही म्हणालात एका महिन्यात 2 तलवारी राहत नाही.
हो ना सर.
आता एक तलवार तुम्ही काय आहात ते मला बघायची आणि त्याची ताकद काय आहे, तिला किती धार लागले.
बरं sir, yes, okay sir.
2-3 वर्ष नव्हतात तर माझी शिवसेनेची तलवार धारदार आहे का गंजले हे आता येत्या काही दिवसात मला दाखवून द्या.
Yes sir.
पूर्णपणे Beed जिल्हा हा तुम्हाला कल्पना आहे. त्यावेळेला एक गोपीनाथजींच्या प्रेमाखातर आपण भाजपला इकडे एक झुकतं माप देत आलो. पण